या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दोन अपक्ष उमेदवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपाच्या उमेदवारांना पाठिंबा दिल्याने येवला नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी व भाजप उमेदवारांचे पारडे जड झाले आहे. येवला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडत असताना राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे मात्र प्रकृती कारणामुळे उपचार घेत आहे. अनुपस्थितीमध्ये नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ यांच्यासह भुजबळ सेनेचे सेनापती दिलीप खैरे हे येवला नगरपालिकेची खिंड लढवत आहे. आज सकाळी गणरायाच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेस व पक्षाचे व भाजप युती नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र लोणारी यांच्यासह युतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी अपक्ष उमेदवार सुरेखा लोणारी व स्वामी शिंदे यांनी जाहीर पाठिंबा दिला व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र लोणारी यांच्यासह युतीच्या सर्व नगरसेवकांना निवडून देण्याचे आवाहन केले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आम्हाला भुजबळ साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष पदाचं तिकीट दिलं आहे. यांना मी सहकार्य करून सहकार्य करत आहे. यांना सगळ्या पक्षांना मी पाठिंबा देत आहे. धन्यवाद.
स्वामी जानकीराम शिंदे, मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा होतो 9 नंबर वार्ड क्रमांकामध्ये. आमचे सुहास भाऊ भांबारे, अध्यक्ष सिंपी समाजाचे, मी यांना जाहीर पाठिंबा केला आहे. त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील, मी सगळ्यांना साथ देतो.
भाऊ, काही अपक्ष उमेदवारांनी माघार घेऊन आपल्याला पाठिंबा दिला.
प्रभाग 7 ब येथे लोणारी ताई यांनी अपक्ष फॉर्म भरलेला होता, परंतु भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी विकासाचा दृष्टिकोन, साहेबांचं काम हे सर्व बघता आणि त्याचबरोबर राजेंद्र भाऊ लोणारी यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी साहेबांनी दिलेली आहे. म्हणून लोणारी ताईंनी जे आहे आपण युतीमध्ये जे आहे भाजपला जे तिकीट दिलेलं होतं, तिकडे कुलकर्णी ताई उभे आहेत, त्यांना त्यांनी तो पाठिंबा दर्शविला आहे. मी लोणारी ताईंचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी कुलकर्णी ताईंना जो आहे तो पाठिंबा दिलेला आहे.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.